यानंतर बातमी एका रिक्षा चालकाच्या मुजोरीची आहे. ठाण्यातली ही घटना आपण पाहतोय. ठाण्यामध्ये एका रिक्षा चालकानं मुजोर वर्तन केलेलं आहे. तर एका महिला प्रवासी आणि या रिक्षा चालकामध्ये वादावादी झाली, बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीनंतर रिक्षा चालकानं चक्क या महिला प्रवाशावर हात उगारल्याची घटना घडलेली आहे. Thane ठाण्याच्या रेल्वे स्थानक परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. रिक्षा चालकाचा हा प्रताप सोशल मीडियावर viral झालेला आहे. तर ठाण्याच्या वाहतूक पोलिसांनी या रिक्षा चालकाला ताब्यात घेतलाय. ठाण्यामध्ये रिक्षा चालकाची मुजोरी वाढताना दिसते. तर Thane रेल्वे स्थानक परिसरामध्ये रिक्षा चालकानं एका महिला प्रवाशासोबत गैरवर्तन केलेलं आहे. रिक्षा चालकासोबत या महिलेचा वाद झाला आणि या बाचाबाचीनंतर रिक्षा चालकानं महिलेवर हात उगारलेला आहे. तर रिक्षा चालकाचा हा प्रताप सोशल मीडियावर viral होतोय. वाहतूक विभागानं या रिक्षा चालकावर कारवाई केली आहे.